Hello everybody, good morning, नमस्कार, सत श्री अकाल. Today is tenth of December two thousand and twenty four आणि आजचा आपला टॉपिक आहे गाईडलाईन्स फॉर टीचर्स. याच्या अगोदर हा आपण टॉपिक घेतला होता, मात्र त्यामध्ये काही मुद्दे राहून गेले होते, म्हणून हे हाच टॉपिक आपण परत एकदा राहिलेल्या मुद्द्यांसाठी घेतोय. अर्थात तो वेगळा व्हिडिओ, हा वेगळा व्हिडिओ इंटरकनेक्टेड नक्कीच नाही आहेत. तो वेगळा त्या पद्धतीने समजून येईल तुम्हाला आणि हा वेगळा या पद्धतीने समजून येईल. सो शिक्षकांच्या जबाबदाऱ्या या विषयावर मी बोलत होतो आणि या विषयावर बोलता बोलता तुम्हाला सांगितलं होतं की शिक्षक हा आपल्या विषयामध्ये पारंगत असला पाहिजे. त्या शिक्षकाला विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये खेळवता आलं पाहिजे, त्या विषयामध्ये गप्पा मारता आलं पाहिजे आणि गप्पा मारणं तेव्हा शक्य आहे जेव्हा शिक्षक हा त्याच्या त्या विषयामध्ये पारंगत असतो. मी तुम्हाला मुद्दा आठवण करून देतो. आमचे परम आदरणीय, आमचे आदर्श, प्रॅक्टिकली बोलतोय, सहज असं कोणाविषयी तरी काहीतरी बोलायचं या उद्देशाने बोलत नाहीये. परम आदरणीय, सर्वांच्या मनातील खऱ्या खऱ्या अर्थानं आदर्श असणारे असे डॉक्टर विजय गोखले सर नेहमीच दाखला देतात चाणक्य या सिरियलमधल्या, चाणक्य या मालिकामधील एका संवादाचा. तो संवाद धनानंद आणि चाणक्य, आर्य चाणक्य यांच्यामध्ये चालू आहे. सो धनानंद एक वाक्य बोलतोय, अर्थात ते वाक्य जसं जसं तसं असेल असं मला नाही वाटत, असेल ही किंवा नसेल ही, मात्र अशा आशयाचं वाक्य आहे. तुम खुशनसीब हो क्योंकि हम ब्राह्मण की हत्या नहीं करते हैं. सो त्यावेळेस असं बोट करून, राजाकडे बोट करून करून आर्य चाणक्य म्हणतात, याद रखना धनानंद, प्रलय और निर्माण दोनों भी शिक्षक के गोद में खेलते रहते हैं. चाणक्य हे शिक्षक होते, लक्षात ठेवा. तात्पर्य याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो असा की शिक्षक हा समाजाला घडवू शकतो आणि बर्बादही करू शकतो. जर आपण भारताचा या वेळेचा, या काळाचा, आत्ताच्या वेळेचा प्रेझेंट सिच्युएशनचा विचार जर केला तर हे काम परफेक्टली उलट्या अर्थानं झालेलं आहे. भारताला प्रॉपर बर्बाद करण्यामध्ये जवळजवळ सर्वच, माझ्यासहित सर्व शिक्षकांना यश प्राप्त झालेलं आहे. लक्षात ठेवा, खूप मोठ्या प्रकारचं विडंबन आहे.
काय अवस्था आहे आपल्या भारतामध्ये विद्यार्थ्यांची, लक्षात ठेवा. आणि जिम्मेदार कोण आहे? आपण शिक्षक आहोत. अरे विद्यार्थ्यांना नाव नाही घेत, online record, sorry this is recorded video, मीडियावर जाणारा हा व्हिडिओ, त्या कॉलेजचं नाव नाही घेत, मात्र पुण्यातील खूप चांगलं नामांकित कॉलेज आहे, त्या कॉलेजचा एक विद्यार्थी बी सी एच्या थर्ड इयरला, हा दाखला मी परवा आपल्या शाळेतील असेंब्लीमध्ये बोलताना दिला होता की त्या विद्यार्थ्याला का नाही द्यावा द्यावा दाखला? हे शिक्षण व्यवस्थेचं विडंबन आहे. काय चाललं शिक्षण व्यवस्थेमध्ये बघा. आणि या शिक्षण व्यवस्थेचा पाया हा शिक्षक आहे, लक्षात ठेवा. बी सी ए करतो विद्यार्थी, त्याला विचारलं, बाबा रे, सहज विचारलं, मला अपेक्षा नव्हती की तो हे पण चुकेल. त्याला विचारलं, बाबा रे, याचा बी सी एचा फुल फॉर्म काय? Because that is somewhere related to English, no, म्हणून मी मुद्दाम विचारलं, आउट ऑफ my curiosity. तो म्हणला बॅचलर ऑफ कॅम्प्युटर. काय म्हणलं बघा, लक्षात घ्या, त्याच्या भाषेत बोलतोय मी, बॅचलर ऑफ कॅम्प्युटर ॲडमिनिस्टर. आता म्हणलं तुझी चौकात जाऊन पाय धुवून तुझी पूजा केली पाहिजे आणि तुझ्या कॉलेजच्या प्रिन्सिपॉलची विशेष विमानानं दिल्लीला नेऊन त्या ठिकाणी त्याचे त्याचा सत्कार केला पाहिजे. कुठं? लाल किल्ल्यावर सव्वीस जानेवारीला. का? म्हणून सर काय प्रिन्सिपलचा काय संबंध? अरे कोण, who is responsible for the development of the students? कोण रिस्पॉन्सिबल आहे? जर प्रॉपर डिसिप्लिन असेल तुम्ही म्हणा सर मग त्याला फुल फॉर्म, अरे ते एक माध्यम आहे. विद्यार्थ्यांची अवस्था काय विचार करा. अरे लोक डॉक्टरेट करतात, मी बघितलं. परत दुसरा दाखला आहे, हा मुलगा राहतो ठाण्याला, योगायोगानं ट्रेनमध्ये भेट झाली. हेही उदाहरण मी माझ्या आपल्या स्कूलच्या असेंब्लीमध्ये दिलंच होतं, मुद्दाम देतोय, का देऊ नये. तो विद्यार्थी पी एच डी करतोय, डॉक्टरेट. त्याचं नशीब खराब, कारण तो माझ्याशी बोलत होता. याचा अर्थ मी खूप विद्वान आहे असं मला या लाईनमध्ये सांगायचं नाही, कारण मी त्या रस्त्यानं पुढं ऑलरेडी चाललो असल्यामुळं त्याचं कदाचित या ठिकाणी दुर्दैव असेल. मी बोललो, वा, very nice, good, you must keep studying.
म्हणलं काय विषय आहे तुझा? रामकृष्ण हरी, खरं सांगतो वाईट वाटलं, त्याला तो विषय सांगता नाही आला. काय अवस्था आहे देशातील शिक्षण व्यवस्थेची लक्षात घ्या. म्हणून आपण शिक्षकांनी जागरूक राहिलं पाहिजे. आणि हा समाज मी सांगितलं घडवण्यामध्ये, अरे देवालाही हेवा मत्सर द्वेष वाटावा एवढा मोठा रोल आपला शिक्षकांचा आहे.
मग देवाला हेवा का वाटतो? का देव विचार करतो, बाबा रे मला फक्त निर्मिती करण्याचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थानं या समाजाला घडवण्याची जी संधी आहे ती संधी मला प्राप्त नाही झाली, मात्र या शिक्षकांना प्राप्त झाली आहे. आपण किती प्राऊड फील केलं पाहिजे आपल्या रोलवर. आपला जो हा रोल आहे, जे पात्र आपल्याला भेटलंय वटवण्यासाठी या सामाजिक स्टेजवर, रंगमंचावर किती सुंदर पद्धतीनं निभावलं पाहिजे आपण. लक्षात घ्या, खूप मोठी जिम्मेदारी आहे समाजाची आपल्यावर. आणि ज्याला जिम्मेदारी समजते ना तो खरा शिक्षक आहे. मी तुम्हाला परवा बोललो होतो, शिक्षकाला गप्पा मारता आल्या पाहिजे. समजा जॉग्राफी आहे, सो जॉग्रा जिओग्राफिक आहे, जिओ काय आणि ग्राफिक आहे, इथून तुमचा विषय चालू झाला पाहिजे. उगाच त्या मुलाला fifty out of fifty,
Hundred out of hundred आणि त्याला जनरल गोष्टी समजत नाही तो त्या विषयाच्या. भूगोल काय आहे, जॉग्रफी काय आहे, हे का स्टडी करायचं, हे कशाबरोबर खायचं, काय त्याला कॉमन सेन्स तयारच नसतो. त्याला मात्र हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड. अरे काय चाललंय हे, मार्क्सचं कॉम्पिटिशन कुठेतरी थांबवा ना. अर्थात मार्क्स पडू नयेत हा विषय मी बोलत नाही, मात्र ते मार्क्स खायचे कशाबरोबर, त्याला कॉमन
परवा पालक मीटिंगमध्ये एका पालकानं खूप सुंदर पद्धतीने बोलला, म्हणजे त्याला अक्कलच नाही, कॉमन सेन्स नाही, त्याला अक्कल नावाची काही चीज नाही. थोरांना कसं बोलायचं, लहानांशी कसं वागायचं, हा लहानांना मारताय, थोरा थोरांना हा उलटं बोलतंय. मग ही अक्कल म्हणजे काय? आणि ही अक्कल कुठे मिळते हो? अर्धा किलो पाव किलो मिळत असतं तर घेऊन या, आपल्या गोडाऊन बनवू आपण प्रत्येक शाळेमध्ये आणि वाटून टाकू प्रत्येक दिवशी मुलांना. तर ही अक्कल विद्यार्थ्यांमध्ये घुसवण्याचं काम शिक्षकांनी केलं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं समाज सुसंस्कृत बनवायचा. संस्कार काय आहेत, संस्कृती काय आहे सांगणार कोण हो? <clears throat> आई वडील त्याचे अर्थव्यवस्था बळकट करण्यामध्ये मशगूल आहेत का नसावं, असायला पाहिजे, ते देखील आवश्यकता आहे जगण्यासाठी. मग हे काम डिव्हिजन ऑफ लेबर या अर्थव्यवस्था अर्थशास्त्राच्या सिद्धांतानुसार शिक्षकांना मिळालेलं आहे समाज घडवण्याचं. काय चांगलं काय, अर्थात यासाठी शिक्षकांनी विद्यार्थी, पालक व समाजातील घटकांना, म्हणजे विद्यार्थी हा एक घटक, पालक हा एक घटक आणि समाज हा एक घटक, या वेगवेगळ्या घटका घटकांना वेगवेगळ्या पद्धतीनं वापरून घेतलं पाहिजे, शक्य तेवढं चांगला रिझल्ट येण्यासाठी.
घडवण्यासाठी विद्यार्थी.
अरे जगामध्ये किती भांडणं आहेत. नवरा बायकोची भांडणं, आई वडिलांची भांडणं, मुलगा आणि आईची भांडण, मुलगी आणि आईचे भांडण. कशासाठी भांडण आहे? बाप मुलाचं ऐकत नाही, मुलगा बापाचं ऐकत नाही, पप्पा आईचं ऐकत नाहीत, आई पप्पांचं ऐकत नाही. आई म्हणजे आजी, तुमची आजी. आणि किती प्रचंड भांडणं आहेत. नंबर ऑफ डिव्होर्स किती वाढत आहेत आजकाल बघा. आणि ही सगळी भांडणं काय आहेत? ह्याच्यामध्ये एक कॉमन तत्व आहे. काय? ऐकतच नाही हो. नवीन लग्न झालेली मुलगी म्हणते घरी फोन करून, काय करू आई, ऐकतच नाही ते. लक्षात घ्या, कॉमन लाईन लक्षात घ्या. प्रत्येक ठिकाणी शिक्षक ज्यावेळेस प्रिन्सिपलकडे जातो, I had been head of the department of one of the management colleges in Pune. तर teachers used to come to me no, आणि सर मुलं ऐकत नाहीत. आलं परत. मग I use to से, मुलं ऐकत नाहीत का तुम्ही योग्य नाहीत हे पडताळून पहा. बहुतेक तुम्ही कुठेतरी कमी असाल हे देखील डाऊट पकडा. असाल असं मला म्हणायचं नाही, मात्र तुम्हाला शंका आली पाहिजे का मुलं ऐकत नाही. सो समजून घ्या. अर्थात इथं मला तुम्हाला मुद्दाम सांगायचंय, तुमच्या समोर बघा ही भांडणं काय आहेत की ऐकत नाही म्हणून भांडणं आहेत. तर जर विद्यार्थी ऐकत नाही तर याचा अर्थ नक्कीच आपली पात्रता चेंज चेक करा, चेक करा. कारण एका शिक्षकाच्या लेक्चरला खूप गर्दी होते, तुफान गर्दी होते, आणि दुसरा शिक्षक म्हणतो की विद्यार्थी ऐकत नाही. परंतु शिक्षकाला स्कूलच्या शिक्षकांविषयी वेगळं आहे. काय आहे? अरे तीस चाळीस मुलं चुपचाप, चिडी चुप, मेरी भी चुप तेरी भी चुप, कोई किसी को बोलेगा नहीं, पिन ड्रॉप सायलन्स. का काय नशीब घेऊन आलो आपण शिक्षक एकदम शांत बसून असं लक्ष देऊन ऐकतात. किती नशिबान आहोत आपण. आणि अख्ख्या जगामध्ये एकाच गोष्टीवर भांडण आहेत, ऐकत नाही म्हणून, समोरचा व्यक्ती ऐकत नाही, अशी कंप्लेंट प्रत्येक जण एक दुसऱ्याला करत असतो. मग आपण नशिबान नाही आहोत का? आहोत ना. मग समजून घ्या. दुसरी गोष्ट, शिक्षकांना, बऱ्याच शिक्षकांना थोडासा संभ्रम असतो जीवनाबद्दल. मी खरं सांगतो, अर्थात मी करिअरच्या मुद्द्यावर येतोय आता लगेच विद्यार्थ्यांच्या.
काय संभ्रम असतो? अरे यार मी थोडंसं शेतामध्ये पण लक्ष दिलं पाहिजे, माझं तिकडं दुकान आहे तालुक्याच ठिकाणी, त्या दुकानावर पण थोडा वेळ बसलं पाहिजे, मग तिकडं बिझनेस कसा होईल, प्लॅनिंग पण केलं पाहिजे वगैरे वगैरे. आणि मग चुकून त्याचं त्या शिक्षणामध्ये, शिक्षण व्यवस्थेमध्ये दुर्लक्ष होतं, विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होतं, टॉपिक वाचले जात नाहीत, मग अचानक यायचं आणि झोपेतून उठून डोळे चोळचोळ आल्यासारखं, हा चला रे काय चाललं होतं आपलं.
अरे बघून सांगताय, शिक्षकांनी माझ्या मते कोणत्याही विषयात शिक्षकांनी कोणत्याही विषयाच्या शिक्षकांनी आवश्यकता नसल्यास कधीही बुकचा वापर करू नये. बुकमध्ये काय आहे ते विद्यार्थ्यांनी घरी जाऊन वाच वाचावं आणि स्कूलमध्ये देखील बुक्स आणायला सांगू नये, असा माझा विचार आहे. याच्याशी तुम्ही जर you know तुम्हाला सहमत असाल तर you may practice this you know habit of yours in your school. तात्पर्य की त्या शिक्षकाला थोडा संभ्रम असतो, यार मी नेमकं करू काय. मी खरं सांगतो तुम्हाला, तुम्हाला तुम्ही जर तुमची संभ्रमावस्था असेल ना, बहुतेक या व्हिडिओनंतर तो संभ्रम दूर होण्याची शक्यता असं आहे असं मला वाटतं, जर तुमचा मी सांगणाऱ्या सांगितलेल्या गोष्टीवर जर विश्वास बसला तर. बसला पाहिजे, प्रॅक्टिकल करून बघा किंवा काही लोकांनी प्रयोग करून बघा. आपल्याला जे शिक्षकाचा दिलेलं जे परमेश्वराने दिलेली जे काही जबाबदारी आहे ना, जी जबाबदारी आपल्याला परमेश्वराकडून मिळालेली आहे ना, ही जबाबदारी शंभर टक्के प्रामाणिकपणे चांगल्या नीतिमत्तेनं चांगल्या नियतीनं प्रॅक्टिस करा. संध्या तर संध्या अशा लाईन लावून तुमच्या समोर उभा राहतील. माझा अनुभव सांगतो तुम्हाला. आपल्याला मिळालेलं काम एकदम खूप उच्च प्रतीचा प्रामाणिकपणा वापरून करायचं. तुम्हाला दिलेलं जे काय प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये शंभर टक्के तुम्ही तुमचं मन रमवा, मेडिटेशन लेवलला जा आणि संधी तुमच्याकडे चालत येईल, संधी बाहेर उभा राहील वाट बघत तुमच्या दरवाजामध्ये. जर तुम्ही लेक्चर देत असाल तर दरवाजामध्ये तुमची संधी तुमचं वाट बघत उभा राहील. तात्पर्य संध्या आपोआपच येतील, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. जे तुम्हाला जबाबदारी दिली ना ती जबाबदारी शंभर टक्के चांगल्या पद्धतीने निभवा. अर्थात हे तत्व प्रत्येक क्षेत्रामध्ये लागू पडतं, मात्र मी माझा आजचा विषय आहे शिक्षक, शिक्षकांसाठीच्या you know काही गाईडलाईन्स हा आजचा विषय आहे, म्हणून मी भरकटण्याचा प्रयत्न करणार नाही. अर्थात लेक्चर आहे, व्याख्यान आहे, लेक्चरर मी असल्यामुळं सवय आहे भरकटण्याची, मी त्याला काहीच करू शकत नाही, तो माझा स्वभाव गुणधर्म आहे. तर you may have to bear with that with that you know. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही टीचिंग करता त्यावेळेस विद्यार्थी किती हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि माझ्या मते majority of teachers commit mistakes here. त्यांना समजत नाही की माझ्यासमोर किती विद्यार्थी बसलेले आहेत. म्हणजे माझ्यासमोर आता सध्या तीस विद्यार्थी आहेत. Wrong, there are one plus thirty, एक अधिक तीस आहेत. एक कोण आहे मग? एक तुम्ही स्वतः आहात. टीचर हा त्या व्याख्यानामधील, त्या लेक्चरमधील, त्या तुमचा तासिकामधील, पिरियडमधील जे तुम्ही शिकवता ना त्या क्लासमधील एक नंबरचा विद्यार्थी आहे. कारण जे परमेश्वर कृपेनं, सरस्वती कृपेनं आणि समोरच्या ऑडियन्सच्या नशिबानं जे काही ज्ञान त्याच्या मुखातून निघतं त्याचा पहिला श्रवण, पहिला श्रोता, पहिला प्रथम क्रमांकानं श्रवण करण्याचा मान हा त्याच्याच कानाचा आहे.
म्हणून आपले कान येथे आपल्या मुखाच्या जवळ असल्यामुळं आपण त्या क्लासमधील पहिला विद्यार्थी आहोत, एक नंबरचा. आणि वन प्लस बाकीचे थर्टी आहेत, वन प्लस फोर्टी आहे, वन प्लस थर्टी फाईव्ह आहेत. So please don't make mistake in counting the number of students in your class. समजून घ्या. याचा अर्थ शिक्षक हा लाईफ टाईम शिकत असतो. आणि लक्षात घ्या,
तो नशिबान असतो की त्याच्या समोर चांगले श्रोते बसलेले असतात, चांगले विद्यार्थी. आणि ज्या प्रकारचे विद्यार्थी, ज्या प्रकारचे ऑडियन्स, त्यामुळे तुमचा रिस्पॉन्स देखील अर्थात इथे मी नमूद करतोय. I am not a social media influencer my dear friends. म्हणून जर तुम्हाला आवडता रिस्पॉन्स तुम्ही द्याल आणि त्या पद्धतीचं काय होईल, ज्ञान तयार होईल. हे तुमच्या नशिबाने तयार होते, तुमच्यासाठी तयार होते आणि माझं नशीब आहे ते मलाही ऐकायला मिळतं. कारण हे समाजाच्या उद्धारासाठी, राष्ट्र निर्माणासाठी या सगळ्या गोष्टी निघतायत. या ठिकाणी सरस्वती सरस्वतीची कृपा आहे आणि तुमचं सगळ्यांच्या नशिबा, तुमच्या सगळ्यांचं नशीब चांगलं असल्यामुळं, तुमच्या सगळ्यांच्या नशिबात हे ऐकणं असल्यामुळं मी लकी आहे या ठिकाणी. कारण मला पण तुमच्यामुळं ऐकायला भेटतं, माझ्या मुखातून निघतंय, एवढंच माझं काय आहे ते रोल आहे. हे प्रत्येक वक्त्यानं जाणलं पाहिजे. आणि
तर जर वक्त्याला समजलं तो खऱ्या अर्थानं वक्ता असतो. So what is teacher? Teacher हा आदर्शाचा एक पुतळा असतो. टीचर कुठं बसतो, कोणामध्ये बसतो, कोणाच्या संगतीला असतो, कोणत्या पानाच्या टपरीवर उभा राहतो, कुठं बसून जर सिगारेट वगैरे किंवा कोणती व्यसनं करतो, या सगळ्या गोष्टींवर अख्ख्या समाजाचं तुमच्यावर लक्ष आहे. प्रत्येकाचे डोळे म्हणजे कॅमेरा आहे. सगळे कॅमेरे, लाईव्ह कॅमेरे तुमच्यावर you know.
तुम्ही काचेच्या घरात आहात, आपण काचेच्या घरात आहोत, कारण आपल्यामध्ये आपल्याला समाजाला घडवण्याची जबाबदारी परमेश्वराने आपल्यावर टाकलेली आहे. त्यावेळेस मीटिंग झाली होती ना तिकडे इंद्र दरबारामध्ये, त्यावेळेस म्हणलं एक काम करा, समाज घडवण्याची जबाबदारी या शिक्षकावर देऊन टाका. आणि तिचा निर्णय झाला आहे तो राज्यसभा आणि लोकसभा इंद्राची वरती. देवसुद्धा जळाले आपल्यावर, they became jealous on us. अरे अरे माणसाला, माणसामधील, सॉरी माणसाला नाही,
शिक्षकांना एवढा मोठा हुद्दा दिला, देवापेक्षाही, सर्व देवांपेक्षाही मोठा, ब्रह्मदेवापेक्षाही मोठा, कारण देवाच्या हातामध्ये फक्त निर्मिती आहे, घडवणं तुमच्या तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. म्हणून तो दाखला आमचे परम आदरणीय विजय गोखले सर तुम्हाला सांगितलं चाणक्य सिरियल मधील, शिक्षक को कम मत आंकना, कम मत समझना धनानंद, प्रलय और निर्माण, सृष्टि का प्रलय और
दोनों भी उसके गोद में खेलते रहते हैं, प्रलय पण. आणि मी तुम्हाला सांगितलं भारताची पुरेपूर दुर्व्यवस्था फक्त आणि फक्त शिक्षण व्यवस्थेने करून टाकलेली आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून मग संस्कार, संस्कृती असेल, चांगलं वागणं असेल, चांगलं काय वाईट काय हे गोष्टी रूपानं लोकांच्या मुलांच्या मनात माइंडमध्ये बिंबवणं हे आपलं काम आहे गोष्टी रूपानं. कारण सांगितलेली गोष्ट ही विद्यार्थी कधीच विसरत नाही. मी तुम्हाला बोललो गेल्या लेक्चरमध्ये पण सांगितलं, या लेक्चरमध्ये पण त्यांचं नाव घेतो मुद्दाम, कारण का शिक्षकांसाठी बंद असलेले व्हिडिओ आहे. त्यांचं नाव नाही घेतल्यास हा व्हिडिओ बहुतेक अपूर्ण राहील, अधुरा राहील. हे हे प्रातिनिधिक स्वरूपाचं नाव आहे. आदर्श शिक्षकांपैकी हे प्रातिनिधिक स्वरूपाचे जे दोन शिक्षकांचे नाव घेतो मी, आदरणीय कडव सर जे आम्हाला हिंदी शिकवायचे भाऊराव काटे विद्यालय पाथरूडला, आणि आणखीन एक आदरणीय, दोघंही परमादरणीय आहेत आमच्यासाठी, परमादरणीय आमचे झेडजी जाधवर सर जे मॅथ्स शिकवायचे. आज का आठवतात आपल्याला, आम्हाला का आठवतात? याचं कारण आहे. तुम्ही कारण शोधा की मी लाईफ टाईम का लक्षात राहायला पाहिजे मुलांना, काय मी गाजवलं. तात्पर्य तुम्हाला बोललोच मी, तुमची अर्थव्यवस्था मी खरं सांगतो, कळकळीची विनंती करतो आणि माझे अनुभवाचे बोल सांगतो की तुमचे संधी जी आहे, तुमच्या विकासाची संधी तुमच्या समोर उभे राहील आणि आपोआप गोष्टी घडायला लागतील. माइंड it कशा घडतील सांगा हो सर. समजा तुम्ही समजा शेती असेल, समजा कांदे लावले असतील, अचानक कधी साठ रुपये भाव होईल सांगता येत नाही. मग तुम हे it depends upon how honest are you in performing your own role role and responsibilities. किती इमानदार आहात त्याच्यावर हा
रिझल्ट अवलंबून आहे. So please try to understand the responsibility given to you by the Almighty, हे समजून घ्या. अर्थात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दररोज संध्याकाळी साधारणतः साडेनऊच्या आसपास, साडेनऊलाच बहुतेक युट्यूब लाईव्ह येण्याचा माझा मानस आहे. त्यामध्ये वेगवेगळे विषय आपण हाताळू. सहसा हॉट विषय असतील, सदरच्या सिच्युएशनला साजेसे
टॉपिक्स आपण हाताळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नक्कीच ते सगळे समाज उपयोगी टॉपिक्स असतील. मग त्यामध्ये विद्यार्थ्याचं काउन्सिलिंग आलं, पॅरेंटचं काउन्सिलिंग आलं, मुलगा मुलीचं काउन्सिलिंग आलं, म्हणजे आजकाल ते काही नैतिक अनैतिक गोष्टी घडतात समाजामध्ये त्याच्याविषयी आलं, मॅरेज काउन्सिलिंग आलं, मदर काउन्सिलिंग आलं, या सगळे विषय हे सगळे आमदारकी आली, खासदारकी आली, इलेक्शन आलं, राजकारण आलं, आणखी नवनवीन कायदे
कायदे जे तयार होतात त्यातल्या त्याच्यामधील काही लेटेस्ट अमेंडमेंट आल्या किंवा सुप्रीम कोर्टचे काही लेटेस्ट जजमेंट्स असतील, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टीवर विस्तृत चर्चा आपण युट्यूब लाईव्हवर दररोज करणार आहोत संध्याकाळी साडेनऊ वाजता. अर्थात तुम्हाला बोलल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे शिक्षकांच्या सवयी काय असल्या पाहिजे, वाचन खूप चांगलं असलं पाहिजे शिक्षकाचं वाचन. आता वाचनावर माझा वे-, वेगळा एक व्हिडिओ बनणार आहे. शिक्षक हा खूप चांगला वाचक असला पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही वाचक नाही आहात तोपर्यंत तुम्ही चांगले you know वक्ते बनू शकत नाही. जेवढे काही श्रेष्ठ लोक तुमच्या आ-, आजूबाजूला आहेत ते सगळे खूप चांगले वाचक.
हा, खरंच बोलायचं झालं तर महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्या परिभाषेमध्ये, त्यांच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर त्या शिक्षकांचं मला खरंच कौतुक वाटतं, जी शिक्षक बसून शिकवतात. खरं सांगतो मी, तुम्ही आदर्श आहात. अरे कसं शक्य आहे तुम्हाला बसून एनर्जी राहते कसं काय? बरं बसा ना तुम्ही, गप्पा मारताना बसा, मात्र गप्पातून देखील शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. कारण डोक्यात एकच विषय असला पाहिजे, समाजाचा उद्धार, दुसरा असलाच नाही पाहिजे. तर बसा तुम्ही, मात्र बसून एनर्जी, तुम्ही बसले तर एनर्जी अख्ख्या क्लासची लॉस होते. लक्षात घ्या, आपण किती मोठ्या प्रकारचं पाप करतो या ठिकाणी. अरे अख्खा तीस लोकांची एनर्जी एक तासासाठी आपण झिरो करतोय. अधिकार आहे आपल्याला हा शिक्षकांना? त्याची एनर्जी एनर्जी त्याचा उत्साह, त्याची ऊर्जा कितीतरी पटीनं वाढवण्याचा आपला रोल आहे त्या ठिकाणी. ते पात्र आपण वटवतोय आणि करतोय काय? दुसरी गोष्ट, आपण म्हणतोय मुलांना, ए मुलांनो हे करू नका, ते करू नका, ते करू नका. हे जेव्हा सांगतोय आपण, समजा एक मुलांना आपण सांगतोय की मोबाईलचा वापर खूप वाईट आहे बरं का, आणि जर शिक्षक हा त्या ठिकाणी त्याच क्लासमध्ये चेअरवर बसून रील्स बघत असेल तर त्याचा आदर्श काय घ्यावा? तर हे चुकून आपल्याकडून होता कामा नये. होतंय असं म्हणत नाही, होता कामा नये याची दक्षता घ्या. आणि विद्यार्थी हा उद्याचा जबाबदार नागरिक बनला पाहिजे. हे मार्कांचे होड नका लावू, fifty out of fifty, hundred out of hundred. त्याला अक्कल प्राप्ती किती झालेली आहे, बोललोच मला वाटतं हा मुद्दा मी. सो बहुतेक सर्व मुद्दे जेवढे आवश्यक होते आजच्या व्हिडिओसाठी तेवढे बहुतेक मी कव्हर केलेलेच आहेत असं मला वाटतं. तरीही तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला वाटलं की बाबा सर सर म्हणापेक्षा किंवा मी मला स्वतःला सर म्हणून घेणं, I don't like it actually. मी मला आठवण करून द्या की हा मुद्दा जर घेतला तर बरं होईल. तुम्ही सांगा त्याप्रमाणे तशा त्या प्रकारचे मुद्दे उचलू आपण. अर्थात या गोष्टी तुम्हाला माहीत नाहीत असं अजिबात नाही, तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टीच मी बोलतोय. मी फक्त एक माध्यम आहे. तुम्हाला चांगल्या काय वाटतात? कारण तुमच्या आतमध्ये कुठेतरी चांगल्या गोष्टी आहेत. जोपर्यंत तुमच्या आतमध्ये चांगल्या गोष्टी नाही आहेत तोपर्यंत चांगल्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटत नाही. आणि जर त्या गोष्टी तुमच्या तुमच्यामध्ये नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐकूच शकत नाही, कारण आतमध्येच नाही तर चांगलं ऐकणार कुठून? जर हे चांगलं असेल तर हे तुम्ही ठरवायचं whether it is good or not.
बर, तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नाही, परंतु तुमचा एक लाईक मला मोटिवेट करू शकतो अशा प्रकारचे व्हिडिओज किंवा अशा प्रकारचे कंटेंट्स, रिच कंटेंट बनवण्यासाठी. कंटेंट्स आपल्या व्हिडिओचे काय असतील हे मी एकदा विस्तृतपणे सांगेल. साधारणतः शंभर दीडशे मुद्दे माझ्याकडे तयार आहेत सगळ्या व्हिडिओसाठी. प्रत्येक मुद्द्यावर वेगळा वेगळा व्हिडिओ बनवू शकतो. अर्थात नुसता व्हिडिओज नाही तर एक व्यवस्थित असा थेसिस बनवू शकतो डॉक्टरेटसाठी. एवढे प्रचंड चांगले मुद्दे आहेत सगळे. जर आवडलंच तर लाईक करा. आणि हां, मी दररोज त्या लेक्चर अर्थात दररोज आपलं हे व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला असं वाटलं की अशा प्रकारच्या व्हिडिओजना मला डिस्टर्ब केलं पाहिजे, व्हिडिओच्या नोटिफिकेशननं मला डिस्टर्ब केलं पाहिजे, जे समाज घडवणारे व्हिडिओ आहेत इतर व्हिडिओनी डिस्टर्ब करण्यापेक्षा या व्हिडिओने डिस्टर्ब केलं चांगलंच ना. तर असं खरंच वाटलं, प्रामाणिकपणे वाटलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्याचा प्रयत्न करा. जर आवडलंच तर, नाही तर दाबू नका. ऑल राईट, सो मी दररोज तुम्हाला पुढच्या दिवसाचा मुद्दा सांगत जाईल. उद्याचा मुद्दा आहे आमदार, खासदार, मंत्री हा विषय आहे. मात्र या विषयाचं नाव असेल मूर्खांनो, गाढवांनो, नालायकांनो, अपेक्षा करू नका प्रगतीची. का तुमचं मत विकलंय? कसं विकलंय?
त्याची विस्तृत चर्चा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच करू. तोपर्यंत चांगला विचार करा, प्रामाणिकपणे राहा, खूप वरच्या लेवलची नैतिकता नीतिमत्ताची प्रॅक्टिस करा आणि राष्ट्र निर्माणासाठी आवश्यक असेल ते प्रत्येक काम प्रत्येकानं करा. Till then, take care. I wish you very
good day, good bye, नमस्कार, प्रणाम.